व्यसन दहन हा कार्यक्रम घेतो आणि व्यसन दहन कार्यक्रम घेत असताना या देशामध्ये अनेक रावण दहन करतात, मात्र मी रावण दहन न करता व्यसन दहन करत असतो. मी साईनाथ महाराज वसमतकर बितनाळकर बरबडेकर आनंददत्त धाम आश्रम श्री क्षेत्र माहूरगड. माझी पंधरा एप्रिलला महाराष्ट्र राज्याच्या ब्रँड ॲम्बेसेडरपदी माझी नेमणूक सरकारने केली. त्यानंतर तेवीस तारखेला औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I या महाराष्ट्रातल्या सगळ्या I T आयना जाऊन मार्गदर्शन करण्याचं प्रमुखपदी माझी नेमणूक केली शासनानं, म्हणून मी शासनाचे कौतुक आणि अभिनंदन आभार मानतो. या देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मंगल प्रभातजी लोढा साहेब यांनी माझी निवड केली आणि ही झालेली निवड मी माझं भाग्य समजतो की एवढ्या मोठ्या सर्वसाधारण आदिवासी बहुल भागात राहणाऱ्या महाराजावर या राज्याची जिम्मेदारी देऊन त्याने फार मोठं माझ्यावर जिम्मेदारी सोपवली आणि म्हणून मी सरकारचं अभिनंदन कौतुक करतो.
I T आयमध्ये किती दिवस आपण मार्गदर्शन?